मित्रांनो, आज प्राईज ॲक्शनचं एक सिक्रेट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या मराठी मनी दुनियामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, इथे निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे. प्राईजची मोमेंटम कशी असते ना मित्रांनो, की प्राईज वर जाते, स्लोअर स्टडी साईडवेज होते, एक तर ती वर जाईल, एक तर ती रिव्हर्सल होईल. बरोबर आहे, हे बेसिक आहे आणि हे तर तुम्हाला माहितीच हवं. प्राईस कधीही अशीच वरच्या दिशेला जाणार नाही. प्राईज वर जाईल, खाली येईल, वर जाईल, खाली येईल, वर जाईल, खाली. प्रॉब्लेम काय होतो ना, जेव्हा प्राईस खाली येते तेव्हा आपण इथे घाबरून जातो, इथे निघतो. प्राईस वर चालली जाते तर आपण परत म्हणतो की मी आता डीपमध्ये आलं की बाय करायला, आणि जेव्हा नेमका डीप घेतो प्राईस तिथूनच खाली येऊन जाते. तर हे सर्व प्रश्न आपल्यासमोर नेहमी पडत असतात. मग ह्या प्रश्नांचं उत्तर की प्राईस कुठून खरंच खाली येऊ शकते आणि ट्रेंड रिव्हर्सल होऊ शकतो किंवा प्राईस परत सपोर्ट घेऊन वर जाऊ शकते का, आणि याच्याच रिगार्डिंग डाऊन साईडचं पण आहे. प्राईस खाली येते, पुलबॅक घेते, खाली येते, पुलबॅक घेते, खाली येते. आपल्याला ही मोमेंटम चालली जाते, मग प्राईज वर येते, आपण इथे परत प्राईजने लो ब्रेक केल्यावर आपण इथे कुठेतरी एंट्री करतो आणि प्राईज वर चालली जाते. मग आता आपल्याला समजत नाही इथूनही प्राईज वर चालली जाईल का इथूनही परत खालच्या दिशेला येईल. मग हे आयडेंटिफाय करण्याच्या उत्तम टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे आणि एक असा झोन मार्केटमध्ये आयडेंटिफाय करायला शिकवणार आहे की तो झोन कधी तुम्ही आयडेंटिफाय केला तर तुम्हाला मेजर सपोर्ट आणि मेजर रजिस्टन्स हे तिथे हमखास पाहायला मिळणार आहे. तो तो कसा, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, जेव्हाही मार्केट आपल्याला एक मोमेंटम झाल्यानंतर साईडवेज होताना दिसतंय, म्हणजे काय, एक मोमेंटम झाली आणि आता मार्केट इथे साईडवेज झालेलं आहे, एक मोठ्या रेंजमध्ये साईडवेज झालं, ती ती रेंज आपल्या खूप कामाची. कशी, चला तर मग पाहूयात. थोडंसं आपण मागे जाऊयात आणि मग आपण पुढच्या चार्टवर पण, करंट चार्टवर सुद्धा इथे येणारच आहोत. की जस्ट लाईक इथे तुम्हाला चार्ट दिसत असेल, आपण थोडंसं मागे आलेलो आहे, हे मार्केट साईडवेज झालेलं आहे, इथेही साईडवेज झालं. मग कधी ह्या रेंजला मी आयडेंटिफाय केलेलं आहे आणि ह्या रेंजच्या खाली मार्केट आहे, तर याला जेव्हाही ते पहिल्यांदा अप्रोच करेल ना मित्रांनो, तर इथून रिव्हर्सल येण्याचे दाट शक्यता आहे. जसं की इथे अप्रोच केला आणि इथून तुम्हाला रिव्हर्सल पाहायला मिळतोय. मग आता एकदाच होतं का? नाही, आपण परत पाहणार आहे. मार्केट इथून वर आलं, इथे वर आलं, साईडवेज कुठे झालं, आपल्याला ह्या झोन दिसतोय, ह्या झोनमध्ये प्राईस साईडवेज झालेली आहे. हे ब्रेकर डाऊन झालेलं आहे, पण हे एंडिंगला झालेलं आहे, त्यामुळे आपण याला कन्सिडर करणार नाही. प्राईस किती वेळ एकाच रेंजमध्ये जास्ती कॅन्डल बनवते ना तेवढं आयडेंटिफाय करायचं आहे. मग ह्या दोन दिवसांना मिळून कधी मी आयडेंटिफाय केलं तर माझ्यासाठी हा एक स्ट्रॉंग सपोर्ट झाला. सपोर्ट केव्हा होईल, जेव्हा प्राईस याच्या वर जाईल. प्राईस याच्या खाली गेली तर हे स्ट्रॉंग रेजिस्टन्स झालं. एक लक्षात ठेवा, सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे प्राईस कुठे आहे त्याच्यानुसार डिसाईड होणार आहे. प्राईस कधी एका लेवलच्या पर्टिक्युलर वर आहे तर हे त्याच्यासाठी सपोर्ट झालेला आहे आणि प्राईस त्या लेवलच्या खाली आहे तर हे त्याच्यासाठी रेजिस्टन्स झालेलं आहे. तर ही लेवल खूप महत्त्वाची आहे. आता थोडंसं क्विज करूयात, मिनिमाइज करतो आणि तुम्हाला इथे पाहायला मिळेल की ज्या प्रकारे मी तुम्हाला इथे सांगितलं होतं की इथे एक झोन पाहायला मिळाला आपल्याला. ह्या झोनला कधी मी आता इथे एक्सटेंड केलं तुमच्यासमोर, लाईन थोडी खाली वर होऊन जाईल, पण तुम्ही ते मोटामोटी तुम्हाला समजेल. जशा त्या लेवलला ब्रेक केलं तर प्राईजने तिथेच सपोर्ट घेतला. जसं मी तुम्हाला सांगितलं, प्राईस कुठे राहते त्याप्रमाणे ती बिहेवियर करते. म्हणजे एकदा प्राईस त्याच्या खाली आली तर तिथे रजिस्टन्स घेऊन प्राईजने खालच्या साईडला आलं, पण पुढे जाऊन जेव्हा प्राईजने त्याला ब्रेकआउट केलं तर प्राईस त्याच लेवलला किती वेळ टाइमपास केला तुम्ही पाहू शकतात. म्हणजे हा झोन किती मागचा आहे, कमीत कमी आपण कधी कन्सिडर केलं तर सात आठ दिवस पहिल्याचा झोन आहे मित्रांनो. त्यानंतरही तिथे प्राईज आल्यानंतर त्याला रिस्पेक्ट केलेला आहे. आले लक्षात? मग त्या झोनने तिथे काम केलं आहे. मग आता आपल्यासाठी हा झोन फेल झाला कारण त्याने प्रॉपर दोनदा काम केलेलं आहे. आता नेक्स्ट झोन आपल्यासाठी काय बनणार आहे तर हा, कारण इथे प्राईस साईडवेज झालेली आहे. हा खालचा झोन आता आपल्यासाठी कामाचा नाही. आता हा वरचा झोन, तर तुम्ही हा झोन आयडेंटिफाय केल्यानंतर याला एक्सटेंड केल्यानंतर जेव्हाही पहिल्यांदा तिथे मार्केट येईल ना तिथे तुम्हाला शार्प रिॲक्शन पाहायला मिळणारच आहे. प्राईज वर गेले, प्राईस खाली आली, बरोबर तिथे सपोर्ट घेतला. का सपोर्ट घेतला? कारण प्राईज वर होती मित्रांनो, म्हणून याने सपोर्टसारखं काम केलं. प्राईज वर गेली, पुलबॅक घेऊन परत प्राईज वरच्या साईडला जाताना आपल्याला दिसली. परत मी आता थोडंसं याला मोठं करतो की जेणे अजून आपल्याजवळ क्लिअरिटी. जस्ट लाईक प्राईज वर आली, आता इथे परत साईडवेज झालेला आहे. आता हे साईडवेज झाल्यानंतर आपल्याला काय वेट करायचा की कोणत्या साईडला ब्रेक करतंय. ब्रेक केलं तर तुम्हाला आता हा झोन करंट मार्केट आहे मित्रांनो, हे इथे पुढे कोणताही चार्ट बनला नाही तुम्ही पाहू शकतात. आणि जेव्हा हा व्हिडिओ येईल तोपर्यंत पुढचे चार्ट बनलेलेही असणार आहे, तर तुम्ही जाऊन हे क्रॉस चेकही करू शकतात की हा एक झोन मी इथे काढलेला आहे कारण इथे प्राईस साईडवेज झालेली आहे. तर आता तेव्हा पहिल्यांदाही त्याला अप्रोच करेल ना तर इथून बाउन्स बॅक घेईल. आणि कधी एखादी निगेटिव्ह न्यूज आणि एकदम फ्लोमध्ये कधी याला ब्रेक करून दिलं तर इथे वरती आल्यानंतर इथे रजिस्टन्स घेईल. मग आता इथे सपोर्ट घेते का रजिस्टन्स घेते हे तर तुम्हाला येणाऱ्या चार्टमध्ये दिसणारच आहे येणाऱ्या टायमामध्ये. पण कधी तुम्ही अशा प्रकारचे झोन काढायला लागले तर हे लॉंग पिरियडसाठी तुम्हाला काम करणार आहे मित्रांनो. लॉंग पिरियडसाठी म्हणजे जेव्हाही प्राईस तिथे येईल. सपोज आता इथूनच प्राईस परत वरच्या साईडला निघून गेली, पण जेव्हाही इथे प्राईस पहिल्यांदा येईल ना तर तिथे तुम्हाला एक ट्रेड मिळणार आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि या झोनला तुम्ही पाच मिनिटामध्ये सुद्धा कशा प्रकारे ॲक्टिव्ह करू शकता आणि हे कधी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करायची जाणो स्मॉल टाईम फ्रेम म्हणून, तर मी तुम्हाला या स्मॉल टाईम फ्रेमवर पण नक्की सांगेल. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो आणि ही कन्सेप्ट कधी तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.